माणसाचे इंद्रिय म्हणजेच डोळे असो, कुठलाही अवयव असो, हे किती महत्त्वाचं आहे. जर माणसाला जर डोळे झाकले तर इतरत्र काहीही दिसत नाही. मग तसाच आता खेळ एक म्हणजेच मटका, डोळ्याला पट्टी बांधून तो खेळ खेळायचा, डोळे झाकून ते हाणायचं असते. तर ज्या माणसाला समजा ज्या माणसाने डोळे बांधून पट्टी बांधून जर ते मडकं फोडलं तर त्यांना एक गणेश मंडळाकडून एक थोडंसं एक गिफ्ट म्हणून काहीतरी बक्षीस असते. तर चला एकदम विस्तृत आपण ती माहिती पाहू आणि ती खेळ पण एन्जॉय करू. चला सर्वजण जाऊया.
पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे माहिती आहे दीपक खिल्लारे. तर आज रोजी माऊली गणेश मित्रमंडळाच्या वतीने एक मटका फोड कार्यक्रम चालू केलेला आहे. आता तो कार्यक्रम आपल्याला सर्वांनाच बघायचा आहे. तर चला सर्व काही आमच्या गावातले जे काही स्टेजवर जाणार नाही त्या महिला मंडळ किंवा माणसं असो सगळे असो त्यांच्यासाठी आपण इथे आवर्जून एक कार्यक्रम राबवलेला आहे. त्याच कार्यक्रमाचं नाव म्हणजे मटका फोड. तर हाच कार्यक्रम तुम्ही बाहेरगावी कुठे जरी असाल तर तो आपल्या युट्यूब चॅनलवर दिसणार आहे. तर चला या कार्यक्रमाचा सर्वजण आनंद घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जायचं नाही.
चला, आमच्या काकी लक्ष्मीबाई राजे खिलारे सरळ तिरपट रेषेत आल्या. चला.
व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. चला, हार्दिक त्यांच्या पत्नी
गायत्री खिल्लारे.
गायत्री दीपक खिल्लारे. दीपक खिल्लारे यांच्या सौभाग्यवती.
बाजूला.
चला, बाकीचा गर्दा कमी करा आणि त्या थोड्या चर्चा नसल्यामुळे बाकीची मंडळी साईडला व्हा. DK प्रोडक्शनच्या मालकीनबाई. चला. घेत्या, जवळ घेत्या. यांनी जर मडकं फोडलं तर विठ्ठल भाऊ शिंदे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. सुसाबाई मानवतकर, वयाचे 65 वर्ष सुद्धा त्यांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. चला, सुसाबाईच्या मानानिमित्त.
चला, विठ्ठल भाऊ गेलेला. विठ्ठल भाऊ. चला, त्या सुशीलाबाई मानवतकर रिंगणामध्ये उतरलेले आहे आणि आतापर्यंत त्या बरोबर गेलेल्या आहे. फक्त ज्या वेळेस काडी हाणतात त्यावेळेस बरोबर काडी हाणा. चला.
बघू शकता, खूप काही मंडळी इथे जमा झालेली आहे. काही महिला मंडळ आहे, सर्व काही जमा झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि या कार्यक्रमाचा सर्वजण एन्जॉय करतात, आनंद घेत आहेत.
DK Productionच्या माध्यमातून युट्यूबवर असते. कार्यक्रमात सहभाग घेणे महत्वाचे असते. कुस्ती पडो किंवा हरो, कुस्ती घेणे महत्वाचे असते. बरोबर. 1 रुपया आणि विश्वनाथ खिलारे यांच्याकडून 101 रुपया, असं 201 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. बोलू नका, कोणी बोलू नका. तुम्ही जर बोलले, गणेश मंडळाला आपल्या खांदी यावं लागेल. बोलू नका.
सोडा.
बोलू नका, बोलू नका, बोलू नका, बोलू नका. कारण सहभाग घेणं महत्वाचं होतं. आणि तुमचा सहभाग घेणं महत्वाचं होतं. हार जीत प्रत्येकात चालू असते, पण सहभाग घेणे चांगलं काम असतं. शेवटला गाडी कुठे उरली ध्यानात ठेवा. एका खाण्याची परत नाही हाणायची. बाकीचं कोणी बोलू नका. शेवटला डोळे तुम्ही हात लावू नका. तुम्हाला म्हणजे जो जीता वही सिकंदर. ये हुए. चला. हनुमतीबाई आता बरोबर गेलेले आहे. शांताबाई हनुमतीबाई म्हणजे असं वेगळंच होते. चला, कोणी पाहू नका, बोलू नका. शांताबाई हनवते. चला. मी तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं, शांताबाई.
कारण होळी भरतीमध्ये सुद्धा दोन मटका घटना होत्या, त्यांनी तेच आज करून दाखवलेलं आहे.
बक्षीस घेऊन जा.
त्यांनी बक्षीस घेऊन जावं.
आता बांगड्याच भरणं.
शांताबाईचं गाणं लावा म्हणा.
शांताबाई हरवते यांनी बक्षीस घेत आहे.
आता तो इनाम आला.
शांताबाई हरवते यांनी मडकं फोडल्याबद्दल विठ्ठलराव कुंजी वाघमारे यांनी 101 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. गणेश मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत चालू आहे. माऊली गणेश मंडळाचे सदस्य मागत आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष. काडी कोणाला लागली कोणी बोलू देणार नाही. अरे बापरे, बाकीचे मला उठा लवकर. काकी उठा, काकी काकी जायला.
बरोबर.
असे आमच्या ताईबाई श्रावण फुलारे यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. हा जिल्हा पर्यटक कार्यक्रमामध्ये असते. ताईबाई फुलारे, ताईबाई फुलारे मडकं फोडले. अरे बाबा, बाबा तुमच्या विचारायचं काय काय. ताईबाई फुलारे यांनी बक्षीस घेऊन जावं. मी त्यांना अशी विनंती.
हा, बोल नका, बोल नका. जोडी संगती ना.
हा, बस, नाही लागलं, गेलं, गेलं, उलट लागलं, उलट लागलं, उलट लागलं, उलट लागलं. तरी प्रयत्न चांगला होता.
त्यांनी फोडलं. दुर्गाबाई बशिरे यांना परत चान्स देण्यात आलेला आहे. अरे बापरे.
ह्या आहेत बाळू दत्तराव खिलारे, म्हणजेच आमच्या वहिनी. तर बघू शकता.
चला, आता बरोबर चला, कोणी बोलू नका. संतोष खिल्लारे. चला, कोणीही बोलू नका, कोणीही बोलू नका.
वा वा.
अरे.
मित्र, नुकताच कार्यक्रम सगळा संपून गेलेला आहे. तुम्हाला प्रोग्राम यूट्यूबवर टाकलेला कसा वाटला सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जर आपल्या चॅनलवर परत एकदा सांगतो, कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला, नवीन काही कंटेंट घेऊन मी परत तुम्हाला भेटत राहतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. चला, गुड नाईट, बाय बाय. सगळेजण शांततेत झोप घ्या. सकाळी परत एखाद्या नवीन कंटेंटमध्ये भेट देऊ.